नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो, गेल्या 2 दिवस, I think 2 दिवस झाले असतील, व्हिडिओ स्वामी चरित्रावर येत नव्हता किंवा येऊ शकला नाही, काही कारणं होती, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. 6व्या अध्यायापर्यंत आपण आलेलो होतो, त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसणार तर आपल्या चॅनलला जाऊन प्लेलिस्ट आहे स्वामी चरित्रबोध, या लिस्टमध्ये मागचे सगळ्या 6व्या अध्यायापर्यंतचे व्हिडिओ आपले आहेत. आज आपण Swami Charitra Saramrut या ग्रंथातील स्वामींचा 7वा अध्याय हा समजून घेऊया आणि याच्यातनं काय बोध आपल्याला आज घेता येत आहे, काय स्वामी आपल्याला सांगू पाहत आहेत ते समजून घेऊया. तर बघा, स्वामी चरित्र सारामृतमधील हा जो 7वा अध्याय आहे, तर या 7व्या अध्यायाची थोडक्यात जर पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगायची म्हटली तर थोडक्यात बघा, 7वा अध्याय असा आहे की जे अक्कलकोटचे मालोजी राजे होते, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते निस्सीम स्वामी भक्त होते, धार्मिक वृत्तीचे होते. त्यामुळे त्यांना नित्य आपल्या राजवाड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दुरून दुरून जे कीर्तनकार असत किंवा वेदशास्त्रादी गोष्टींवर भाषण करणारे म्हणजे प्रवचन करणारे असे ज्ञानी लोकांना ते नित्य त्यांच्या वाड्यात बोलवत असत, द्रव्य वगैरे देऊन. आणि राजवाड्यामध्ये वेदांत म्हणजे वेदाविषयीचे जे भाषणं, वेदांमधील ज्ञानाचे जे रसाळ भाषणं करणारे लोक होते त्यांना ते बोलवायचे आणि सगळ्या राजवाड्यामध्ये वेदांत चर्चा, वेदावर चर्चा ते करवत असत आणि त्यांना त्याच्यानं खूप आनंद होत असत. तर असं ते एकदा त्यांनी नेहमीप्रमाणे त्यावेळेस त्या काळी मुंबईमध्ये, मुंबापुरीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये ना, याचं 7व्या अध्यायामध्ये बघा 3ऱ्या ओवीत वर्णन आहे ना, त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. तर मुंबापुरी म्हणजे मुंबई, मुंबईमध्ये त्यावेळेस विष्णुबुवा म्हणून फार प्रसिद्ध एक वेदांवर भाषण करणारे, वेद समजवणारे, प्राकृत भाषेमध्ये ते ना वेदांचा अर्थ सांगायचे आणि वेदातल्या श्लोकांचं विश्लेषण करून सांगायचे. खूप त्यावेळेस ते प्रख्यात होते. त्यामुळे मालोजी राजांच्या मनात आलं की त्यांना आपण आपल्या राजवाड्यात बोलवलं पाहिजे, म्हणून त्यांनी तशी व्यवस्थाही केली आणि त्यांनी विष्णुबुवांना शेवटी राजवाड्यात अक्कलकोटला बोलावून घेतलं वेदांत चर्चा करण्यासाठी, वेदशास्त्र समजून घेण्यासाठी. तर नित्याप्रमाणे नेहमीप्रमाणे विष्णुबुवा हे आले. त्यांच्यासोबत 2 पारशी लोक पण होते त्यांची सोबती.
तर असे ते एकंदरीत 3 लोक आले होते आणि चाललं होतं राजवाड्यामध्ये नित्य ते हे करत असत, वेदचर्चा करत असत, वेदांत चर्चा होत असत आणि ज्याला काही शंका असेल तर ते समजावून सांगत, प्राकृत भाषेमध्ये वेदांचा अर्थ फार सुंदर ते सांगत होते. सगळं काही ठीक होतं, पण आपण म्हणतो ना की ज्ञान हा असा दागिना आहे की त्याचा वापर कुणी कसा करायचा हे फार महत्त्वाचं असतं. ज्ञान हे म्हटलं तर तुम्हाला परमेश्वराजवळ घेऊन जाऊ शकतं, परमेश्वरात लीन करू शकतं आणि म्हटलं तर ते ज्ञान तुम्हाला जर त्याचा चुकीचा वापर केला किंवा त्याला चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्याचं संगोपन केलं तर तेच ज्ञान तुम्हाला पाताळ लोकात पण घेऊन जाऊ शकतं, नरकात पण घेऊन जाऊ शकतं. याचाच या ठिकाणी प्रत्यंतर आपल्याला थोडासा या ग्रंथात आणि अध्यायात येतो. तर फार ज्ञानी होते विष्णुबुवा, पण त्यांच्यात एक दुर्गुण होता की त्यांना त्यांचा ज्ञानाचा अहंकार होता. आता झालं असं की अक्कलकोटमध्ये येण्यापूर्वी विष्णुबुवांनी ऐकलं होतं की या ठिकाणी स्वामी समर्थ म्हणून कोणीतरी यती आहेत, त्यांचा फार दूरदूरपर्यंत डंका आहे, फार त्यांनी नाव ऐकलेलं होतं की स्वामींबद्दल हे ते सगळं ऐकलेलं होतं. पण त्यांच्या मनात त्यांच्या ज्ञानाचा गर्व इतका होता, अहंकार इतका होता की त्यापुढे स्वामींना सुद्धा ते तुच्छ मानत होते. आणि त्यांनी मनस्वी हे ठरवलं की जर का या स्वामींचं इतकं नाव आहे, हे जर यती आहेत, परब्रह्म म्हणतात यांना, ईश्वर मानतात लोक, असं काय असेल तर मग यांना तर वेदांचं ज्ञान पाहिजे. तर असं म्हणून त्यांच्या मनात हे उपजलं की आपण यांच्यासोबत म्हणजे स्वामींसोबत वेदांत चर्चा करावी, वेदांवर चर्चा करावी आणि ज्याच्यातनं यांना वेदांचं नॉलेज किंवा ज्ञान नसणारच आहे आणि त्याच्याने यांचं पितळ आपण लोकांसमोर उघडं करूया, असं त्यांनी मनामध्ये विचार केला विष्णुबुवांनी. आणि त्यानुसार एकदा एके दिवशी राजवाड्यात नित्यप्रमाणे वेदांत चर्चा चालू असताना त्यांनी स्वामी त्या ठिकाणी बसलेले होते, अर्थात स्वामी नित्य असायचे, ऐकायचे. आणि एकदा त्यांनी गर्वापोटी, त्यांचा गर्व इतका दाटून आला की त्यांनी सर्वांसमोर स्वामींची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि त्यांनी स्वामींना विचारलं की याचं बघा तुम्ही 7व्या अध्यायात जर ओवी क्रमांक मी तुम्हाला सांगतो, तर 8व्या ओवीमध्ये तुम्ही बघू शकता, पहावा यतीचे लक्षण ब्रह्मचारी करते भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करते स्वामींसी, ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. तर ते भाषणाची वेदांत चर्चा चालू असताना एका विषयादरम्यान त्यांनी निमित्त करून स्वामींना मुद्दामून सगळ्यांसमोर एक प्रश्न केला की स्वामी, तुमच्या मते ब्रह्मपद तदाकार होणे म्हणजे काय? म्हणजे आपल्या साध्या भाषेत सांगतो, त्यांना हे विचारायचं होतं की स्वामी तुम्ही आम्हाला सगळ्यांना सांगा की ब्रह्मपद म्हणजे काय, म्हणजे ब्रह्म काय असतो.
आणि आपल्याला ब्रह्म कसा मिळेल, ब्रह्म कसा पाहता येईल, कसा मिळवता येईल, हे तुम्ही आम्हाला समजून सांगता का स्वामी? असा त्यांनी मुद्दाम प्रश्न स्वामींना विचारला. त्यांना बघायचं होतं की स्वामी याचं उत्तर कसं देतात, किंबहुना स्वामी याचं उत्तर देऊ शकतात का, हे त्यांना बघायचं होतं. आता त्यांनी जेव्हा प्रश्न केला तर आपले स्वामी शेवटी स्वामीच आहेत. स्वामी कधीही काय बोलत आणि कोणाला काय उत्तर देणार हे त्यांच्यावर असायचं आणि त्यांच्या बोलण्याचा, त्यांच्या वाक्यांचा, शब्दाचा अर्थ हा चांगल्या चांगल्यांना उलगडायचा नाही, त्यांच्या कृतीचा अर्थ चांगल्यांना उलगडायचा नाही. जसा यांनी प्रश्न केला विष्णुबुवांनी तर स्वामी फक्त जोरजोरात हसायला लागले, खदाखदा हसायला लागले मोठमोठ्याने. बराच वेळ स्वामी हसले, पण स्वामींनी त्याला काही उत्तर दिलं नाही त्यावेळेस विष्णुबुवांना. आता स्वामींचं हे वागणं बघून लगेच त्यांना संधी सापडली, कारण स्वामी उत्तर देत नाहीत, हसतायत म्हटल्यावर ते म्हणू लागले की यांना कसलं वेदाचं नॉलेज आहे, हा तर ढोंगी संन्यासी, याच्या नादी तुम्ही लागलात, भुरळ पाडली लोकांची. असले श्लोक आहेत ना 7व्या अध्यायात तुम्ही बघा, तर याने भुरळ पाडली लोकांना, तुम्हाला म्हणजे याने फसवले, भुरळ पाडलेली आहे, तुम्ही भोळे आहात, तुम्ही फसले आहात, याला कुठल्याही प्रकारचं या यतीला, या संन्यासीला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही आहे वेदांचं, आणि हा तुम्हाला असंच फसवतोय वगैरे वगैरे खूप काही बरंच काही स्वामींना तो विष्णुबुवा बऱ्याच म्हणजे इतक्या सगळ्या राजवाड्यात सगळ्यांसमोर बोलला. सगळ्यांना फार वाईट वाटलं, पण स्वामी स्वतः मात्र काही बोलले नाही त्या गोष्टीवर. स्वामी फक्त हसत होते. बरं ते झालं. त्या दिवशी मग त्यांनी नित्यनियमाप्रमाणे त्यांना जे त्यांचं ज्ञान पाजळायचं आहे लोकांसमोर त्यांनी ते केलं. आणि त्या दिवसाचं प्रवचन संपल्यानंतर मग ते गेले आपल्या घरी, त्यांची जिथं राहण्याची व्यवस्था केली होती वाड्यामध्ये त्या ठिकाणी गेले. ते विष्णुबुवा, त्यांच्यासोबतचे त्यांचे दोन पारशी सहकारी, हे सगळे तिघं झोपले. रात्र झाली, त्यांना गाढ झोप लागली आणि मध्यरात्रीच्या समयास म्हणजे मध्यरात्रीच्या वेळेला त्या विष्णुबुवांना एक स्वप्न पडलं. अर्थात तुम्हाला माहितीच आहे, हे स्वामींची लीला आहे. स्वामींनी जर ठरवलं एखाद्याला धडा शिकवायचा तर ते कशा प्रकारे शिकवतील याचा अंदाज पण कोणी बांधू शकत नाही. तर काय केलं स्वामींनी, तर बघा त्या विष्णुबुवांना त्याच रात्री एक स्वप्न पडलं. त्यांना स्वप्न असं पडलं की ते झोपलेलेच आहेत आणि एकाएकी अचानक कुठून तरी खूप सारे म्हणजे हजारो लाखो विंचू, जिथे एक विंचू दिसला तरी आपले तारांबळ उडते, त्या ठिकाणी त्यांना दिसलं स्वप्नात की हजारो विषारी काळे विंचू कुठून तरी आले आणि त्यांच्या अंगावर एकाएकी चढू लागले. पूर्ण शरीर त्यांचं विंचवाने भरलं. खूप घाबरले, खूप प्रचंड भीतीने गर्भगळीत झाले ते. आणि त्या सगळ्यांमधनं मग शेवटी एक विषारी विंचू तो त्यांना दंश करतो.
आणि त्या विंचवाने दंश केल्याबरोबर त्यांचं स्वप्न उघडलं, ते जागृत झाले, उठले, पूर्ण घामाने ओले झाले होते आणि त्यांनी आपल्या सोबतच्या सहकाऱ्यांनाही उठवलं घाबरून आणि त्यांना स्वप्नातला वृत्तांत सांगितला, स्वप्नात काय झालं ते सांगितलं. तर त्यांचे जे दोन पारशी सहकारी होते तर ते म्हणू लागले की असले स्वप्ने काही पडतात, याचं वर्णन आहे अध्यायात. तर ते म्हणू लागले असे तर काही स्वप्न पडतात रोजचे, असे प्रत्येकाला आम्हालाही पडतात काही ना काही भीतीदायक स्वप्न, तर त्यात काय नवल आहे, तुम्ही झोप आराम करा, पडला असेल वगैरे, दुर्लक्ष करा त्या स्वप्नाकडे, असं म्हणून त्यांनी त्यांना दुर्लक्ष केलं आणि झोपायला लावलं. कसे तरी ते झोपले. सकाळी उठल्या उठल्या विष्णुबुवा पहिल्यांदा स्वामींकडे गेले आणि स्वामींना पुन्हा त्यांनी तोच प्रश्न केला की स्वामी, तुम्ही काल माझं उत्तर दिलं नाही, तुम्ही फक्त हसत होते, आज माझं उत्तर त्या प्रश्नाचं की ब्रह्मपद तदाकार म्हणजे काय, ब्रह्म काय आहे, ब्रह्म कसा मिळवायचा, ब्रह्म कसा पाहायचा. तोच प्रश्न परत त्यांनी स्वामींसमोर केला. स्वामी पुन्हा जोरजोरात हसले, खदाखदा हसले, पण यावेळेस स्वामींनी त्याला उत्तर दिलं. स्वामी त्यांना म्हणाले की तुला ब्रह्मपद जाण्याची, ब्रह्माचा अर्थ समजून घ्यायची तर फार इच्छा आहे रे, पण मग तू काल रात्री स्वप्नामध्ये विंचवाला बघून का इतका घाबरला? असं जेव्हा स्वामी म्हणाले त्यावेळेस त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांची म्हणजे त्यांना सुचत नव्हतं की काय होतंय. स्वप्न माझं ते मी पाहिलं अर्धरात्री, मध्यरात्री, आणि ते मी फक्त माझ्यासोबतच्या या दोन सहकाऱ्यांना सांगितलं. आणि सकाळ होताच अगदी सकाळी सकाळी मी स्वामींकडे आलो. स्वामींना कसं काय माहिती माझं स्वप्न, माझ्या स्वप्नात मी काय पाहिलंय स्वामींना कसं माहिती, हा विचार करून त्यांचं डोकं चालत नव्हतं, ते चक्रावले आणि तिथंच त्यांचं जे काही सगळा अहंकार होता तो तिथंच गळून पडला. त्यांना हे साक्षात म्हणजे दिसलं की स्वामी हे कोणी साधारण व्यक्ती, सत्पुरुष किंवा संन्यासी नसून हे साक्षात परब्रह्म आहेत आणि आपण परब्रह्मालाच विचारतोय की ब्रह्मपद म्हणजे काय, ब्रह्म काय, मला ब्रह्म दाखवा. ब्रह्मालाच विचारतोय की ब्रह्म दाखवा. त्यामुळे त्यांना फार पश्चाताप झाला त्यांच्या कृतीचा, प्रचंड त्यांना वाईट वाटलं, डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या, स्वामींचरणी ते लीन झाले. या सगळ्याचा अर्थ काय, बोध आपल्याला काय घ्यायचा याच्यातनं, तर याच्यातनं आपल्याला एक मुख्य बोध घ्यायचा आहे. तो बोध आपल्याला त्यांच्या स्वप्नातनं समजतो. विष्णुबुवांना स्वामींनी काय स्वप्न दाखवलं, काय स्वप्न त्यांना दृष्टांत दाखवला, तर ते झोपलेले होते आणि त्यांच्या अंगावर एकाएकी असंख्य विंचू आले. त्याच्यातनं एक विंचू त्यांना दंश करतो, विषारी विंचू. ज्याचा अर्थ थोडक्यात असा होतो की ते असंख्य जे विंचू त्यांच्या अंगावर चढू लागले, तर स्वामींना त्यांना सांगायचं होतं की ते असंख्य विंचू म्हणजे ते कितीही मोठे ज्ञानी असले पण त्यांच्या ठाई असलेले दुर्गुण, ते दुर्गुण त्यांच्या अंगावर जे असंख्य विंचू आले आणि असंख्य विंचूंनी ते झाकले गेले, म्हणजे असंख्य दुर्गुणांनी किंवा असंख्य वाईट आपण म्हणतो की गुण किंवा वाईट त्यांच्यातल्या काही सवयी असतील छोट्या मोठ्या, ज्या फक्त त्यांना आणि स्वामींनाच माहिती आहे, तर त्या असंख्य गोष्टींनी तू वेढलेला आहेस. स्वामींनी त्या विंचवाच्या रूपात त्यांच्यातल्या दुर्गुणांचं त्यांना दर्शन करून दिलं आणि त्या दुर्गुणांमधून एक विषारी विंचू म्हणजे एक विषारी गुण, आणि तो विषारी गुण म्हणजे अहंकार, गर्व, जो त्यांनी राजवाड्यात सर्वांसमोर स्वामींना दाखवला, तोच विषारी गुण त्यांना दंश करत आहे विंचवाच्या रूपात. आणि हा अहंकाराचा दंश त्याच्यासाठी, विष्णुबुवांसाठी किती प्राणघातक असू शकतो हे स्वामींना त्यांना सांगून द्यायचं होतं. आणि म्हणून स्वामींनी त्यांना हा प्रकारचा सगळ्या प्रकारचा दृष्टांत स्वप्नात दाखवला. त्यांच्यातला दुर्गुण अहंकार हा विषारी गुण स्वामींना त्याला दाखवून द्यायचा होता आणि त्याला गाळून पाडायचा होता. त्यामुळे स्वामींनी ही सगळी लीला रचली आणि विष्णुबुवांना ते स्वप्न सकाळी सकाळी त्यांच्यासमोर सांगून स्वामींनी त्यांना गर्भगळीत केलं. त्यांच्यातला जो अहंकार, तो विषारी गुण स्वामींनी त्वरित गाळून पाडला. आणि विष्णुबुवांना ॲक्च्युअली खरं बघायला गेलं तर ते खूप ज्ञानी होते. स्वामींना फक्त त्यांच्यातले वाईट गुण काढायचे होते आणि त्यांना शुद्ध करायचं होतं आणि स्वामींनी ते करून दाखवलं. स्वामींनी त्यांच्यातला अहंकार गाळून पाडला. आता ते शुद्ध झाले, तप्त तेजस्वी झाले आणि स्वामींचरणी लीन झाले, स्वामी सेवेत लीन झाले, परब्रह्माची त्यांना जाणीव झाली. आता इथून पुढे ते जे काही ज्ञान लोकांना देणार होते तर ते लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचणार होतं, कारण आता त्यांच्या मनात अहंकार नव्हता. स्वामींनी अशा प्रकारे विष्णुबुवांना आतून बाहेरून शुद्ध केलं, निर्मळ केलं आणि त्यांच्या अहंकाराचा नायनाट केला. तर हा आपल्याला सातवा अध्याय सांगतो की स्वामींना जर एखाद्याला जर बघा धडा शिकवायचं म्हटलं, स्वामींनी खरं म्हणजे त्यांना धडा नाही शिकवला. धडा शिकवायचा उदाहरणं दुसऱ्या अध्यायांमध्ये पण आलेली आहेत. स्वामींनी धडा नाही, कारण ते वाईट नव्हते, ते फार ज्ञानी होते, स्वामींना चांगलं माहिती होतं. पण त्यांच्यातला ज्ञानी माणसामध्ये अहंकार हा जर गुण असेल तर तो इतका वाईट आहे, इतका विषारी आहे की तो दुर्गुण त्या व्यक्तीला, प्रचंड ज्ञानी व्यक्तीला सुद्धा रसातळाला घेऊन जाऊ शकतो, हे स्वामींना माहिती आहे. म्हणून स्वामींनी त्यांच्यातला फक्त त्या गुणाचा नाश केला आणि त्यांना शुद्ध केलं.
तर अशा प्रकारे आपल्यालाही हा बोध घ्यायचा आहे. त्यांच्या मानाने, विष्णुबुवांसारख्या व्यक्तीच्या मानाने आपण तर फार किरकोळ व्यक्ती आहोत, आपण सामान्य व्यक्ती आहोत, आपलं ज्ञान अल्पसं आहे. त्यामुळे आपण कुठल्या गोष्टीचा अहंकार करायचा हे आपण विचार करायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्यातही अहंकार असतो, कमी जास्त प्रमाणात प्रत्येकात असतो आणि आपला अहंकार आपल्याला शोधून काढायचा आहे किंवा स्वामींना आपल्याला दररोज विनंती करायची आहे, स्वामी माझ्यात देखील जर अहंकार कळत न कळत येत असेल, माझ्या वागण्यात येत असेल, तर स्वामी मला त्याची कृपया जाणीव करून द्या आणि तो माझा अहंकार तुम्ही जसा विष्णुबुवांचा गाळून पाडला, माझाही स्वामी अहंकार तुम्ही गाळून पाडा आणि मला तुम्हाला पाहिजे तसा शुद्ध निर्मळ स्वामी तुम्ही करून घ्या. ही विनंती आपण स्वामींना करायची आहे. तर हा होता आपला 7व्या अध्यायातला बोध. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही प्रथम असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या अध्यायामध्ये, म्हणजे आपण अध्याय क्रमांक 8वा लवकरच घेऊन येऊ येत्या 1 ते 2 दिवसातच. त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब तुम्हाला करावं लागेल, नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या अजून केलं नसेल तर. आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.